नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर मोठ्या प्रमाणात आजचा बाजार भरलेला आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
90,000, 90,000, 61,000, 61,000.
दादा हो, विकल्या?
हा, या इकडे आहे दामोदर.
त्यांनाच बोलते. ही जोडी दिली का?
हा, ही जोडी दिली.
दादा, नाव सांगा आपलं. सुनील लक्ष्मण शिकरे. जोडी काय भावात घेतली आपण?
1 लाख.
1 लाख रुपयाला.
हा, 1 लाखला दिली, 90,000ची ताप.
90,000ची थाप मारली, 1 लाख रुपयाला दिलेली.
दिली, पैसे बी काय दिले त्यांनी.
दाताला कसे?
चार चार दात.
चार चार आहे. कॅश कॅश दिली का? ही समोरची
समोरची या इकडे या, शेठ.
ही जोडी दिली का?
हा, 69,000ला दिली.
69,000ला दिली.
पैसे बी कॅश दिले यांनी. गाडीला झोपून दिली, गाडी बैला झोपून दिली त्यांना.
कॅश असं आहे का?
हो.
नाव सांगा भाऊ आपलं.
नवनाथ भाऊसाहेब ढोले, राहणार चिचोंडी,
नवनाथ भाऊसाहेब ढोले. कोण गावचे?
येवल्याची.
येवल्याचे आहे का? दादा भाऊचा व्यवहार कसा आहे?
चांगला रे व्यवहार.
चांगला आहे का?
हो, रोख ठोक आहे.
हा, 2,000 न कमी द्यायचे.
69,000ला देऊन टाकले. हा
आता ही जोडी दुसऱ्या जाणार 75ला बी नाही.
हा, पैसे रोख होते, देऊन टाकले.
फक्त पैसे रोख होते, देऊन टाकले 1000 कमी. हो.
हो, देऊन टाक.
एकच नंबर असा व्यवहार झालेला आहे. पूर्ण गरीब आहे का?
अवताला चालू.
आवताला आवत
गाडीला झोपून दिले त्यांना. आवताची काही आपण बोली नाही केली, गाडीला झोपून दिले त्यांना.
गाडीला झोपून दिले. कामाला चालू आहे, एक नंबर. बघू शकता मित्रांनो, 69,000 रुपयाला या जोडीचा व्यवहार झालेला आहे. एकच नंबर जोडी, पूर्ण कामाला चालू आहे.
हे काढून दे. मग तिकडे ठेवतो पाहिजे.
दादा भाऊ किती होते आज?
शिंगा मिंगा करावं राहिले तर शेतकऱ्याला कळायला पाहिजे ना.
दादा वासर किती होते दादा भाऊ?
हा, वासर 12-13 बैल आणले होते घरी, इकले 8-10 गोरे, हे चार इथे इकले.
12-13 होते. अर्धा गोरे, 4 विडे विकले.
हो.
आता वासरांचा सीझन आहे बा, बैलांना.
हा, जसे आले तसे, जसं तिकडे माल भेटला तसं आणतो आपण.
हा चालेल.
हा, वासरं भेटले वासरं, बैल भेटले.
दादा भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव दादा बोराडे, 9284152280.
हा, दादा भाऊ बोराडे.
हो.
हो, कॉल करा मित्रांनो. अशा प्रकारचे वासरं तुम्हाला भेटून जातील. पूर्ण कामाला चालू आहे. एकच नंबर जोडी.
मानते माय टाकेल थोडी.
व्यवहार करता नाही शब्द विचारून घ्यायचा पिंटू भाऊ कसा राहतं.
बांध रे बाजूला. 2,000 तुम्हाला कुठे कसर काढून देईन तुमची.
बरं का सर, इकडे इकडे
आवाज आहे ती म्हातारी पार रे, ए ती म्हातारी पुढे काढ रे. ए बा म्हातारी, अरे दाबावून जाशील जाईन हात पाय मोडून माऊली, कशाला येते मध्ये मध्ये. बांधरे झालं तिथं, बांधरे बांधरे साईडला बांधा वासर
हे दिले भूषण भाऊ इकडं.
लाडू दिले का?
बांध इथं, बांधरे त्याला.
हो दिले दिले.
काय भाव दिले?
41,000 दिले. तो 21ला दिला.
41,000.
तो हा बाजूचा घे किरण बाजूला.
कोणता? हे किती दिले?
हा 41,000 दिला, 21ला दिला.
41,000ला. हा 31ला दिला, 21ला.
21 21. हा 22ला दिला.
हा 22,000ला दिला, हा 20,000ला दिला.
हा 20,000ला दिला. हो हे बाकीचे इकडे.
पूर्ण वासर आहे.
हा
2,000 100 त्यांचे घ्यायचे दादा, या 100 तुमची.
इकडे बाकीचं याला मागताय 40,000ला.
याला 40,000 जोडीला, जोडीला 40,000ला मागताय.
हो हो जोडीला 40,000ला मागताय. ते 45 बोललो फायनल.
45,000 बोलले तुम्ही.
हो हो मागताय 18,000ला.
18,000ला मागताय.
हो 22,000 फायनल सांगितले ते.
22,000 फायनल सांगितले.
22,000 फायनल.
मथुर मी तर पळेल तो पहिले.
हा का?
याचे 28,000 सांगायचे.
हा एक नंबर पळाला.
मथुर बरोबर.
अरे काय भूषण दादा, याचे 28,000 सांगायचे.
हो हो
याचे 28,000 सांगायचे.
हो सरकार दादा त्यांचे 55,000.
हा यांचे 55,000 जोडीचे.
हो
45ला देऊन टाकू.
45,000ला देऊन टाकू.
हो त्याचे 21,000 रुपये फायनल.
आले कोणी टॅक्सी 1000-500 कमी करू.
कोणाचे? याचे
हो
चला हो, पहिलो आलो भाऊ बाजूला.
31,000 रुपये फायनल.
हो 21,000.
काय केलं आज?
आज
संपूर्ण
ए पोरायचं दावा सरकार तिकडे लगन.
चांगली गोऱ्यांना तेजी आज.
संपूर्ण वासरं भरून आणल्या.
हो संपूर्ण वाजता 14 वासरं होते.
हा
त्याले 5 दिले.
वासरांचं मार्केट कसं चालू आहे? वासरांचं तेजीचं आहे का?
तेजीच आहे तेजीच आहे. हो ते पोळा पूजण्यासाठी नेऊन आले.
ए भाऊ अरे कोणतं घेतो रे तू रे?
हा बरोबर आहे. पूर्ण किती वासरं होते आज?
आपल्याकडे 14 वासरं होते आणि 2 बैल.
14 वासरं होते, 2 बैल. पूर्ण किती दिले आज?
असं नाही बांधतो बेटा, मी कसं बांधलो तसं बांध.
आज 5 दिले आता चालूच.
चालू 5 दिलेले. पूर्ण 14 वासरं आणले होते. बघू शकता असे संपूर्ण शर्यतीचे वासरं तुम्हाला पाहिजे असेल इकडून पुढं भरपूर माल राहील.
इडू हो इडू पण भरपूर माल राहील. दीपवाळीला फुल माल राहील.
हा तर भाऊला कॉल करा, लाडू भाऊला. अशा प्रकारचे लहान वासरं तुम्हाला भेटून जातील.
चला ए भाऊ, वासरू सोड तू.
लाडू भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर 8390081160 लाडू बोराडे चाळीसगाव.
चाळीसगाव.
ते येऊन घेणार आहे.
धन्यवाद. घेणार आहे का?
41 लाईनला दिले ते वासरं.
कोणते हे समोरचे वासरं आहे ते आपण घेतले का?
हो सटाण्याचे.
हो.
नाव सांगा आपलं.
जे भाऊ नानाजी शेवाळे.
जिभाऊ नानाजी शेवाळे.
शेवाळे.
41,000ला घेतले. लाडू भाऊचा व्यवहार कसा आहे?
एकच नंबर.
एकच नंबर. बघू शकता, भाऊला कॉल करा मित्रांनो.
भाऊ आमचे गिरायक परत फिरून आले पाहिजे म्हणून त्यांच्या शेवर नुकसान खाऊन यावर गेलाय आपण, असा विषय.
हा
फक्त दुसरे गिरायक आले त्यांच्या 1000 2000 कसर काढून घेऊ आपण त्यांच्याकडून.
हा बरोबर.
फक्त गिरायक वापस जाऊ देत नाही आपण.
नाव आल्यावर देऊन टाकायचे.
हो
हा तुमचं पण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
99 22 61 45 75.
हा हा नाव?
पिंटू सपकाळ.
पिंटू सपकाळ. भाऊला कॉल करा.
हो.
भाऊला कॉल करा मित्रांनो. अशा प्रकारचे शर्यतीचे वासरं तुम्हाला लहान आदात वासरं भेटून जातील. पूर्ण खिल्लार वासरे बघू शकता. बघू शकता मित्रांनो, भावडू भाऊ शिंदे यांची एकच नंबर जोडी.
भावडू काय सांगताय जोडीचे?
सांगायला 1.30 आहे.
1,30,000 रुपये.
सगळ्या कामाची बोली.
एकदम मोठं माप आहे, सगळ्या कामाची बोली.
सगळ्या कामाची.
1,30,000 रुपये सांगायला किंमत आहे. दीपक भाऊ दाताला कसे?
करता वरता.
करदात हवारीला आहे, पूर्ण कामाची बोली. बघू शकता मित्रांनो. ठेप्याने काय होईल द्या घ्यायची?
एक 10ला फायनल होती.
1,10,000ला देऊन टाकू फायनल.
फायनल.
आज किती?
गरीब सगळ्या कामाची बोली.
हा गरीब आहे एकदम.
हा हे दोन आज सगळे 8 होते, 2 दिले.
किती होते आज? 8 होते, 2 दिले. एकच नंबर जोडी आहे, घ्यायची असेल तर भाऊला संपर्क करा मित्रांनो. जोडी मोठे माप, एकदम मोठं माप आहे. यांचा काय सांगताय?
त्यांचे 1,60,000.
1,60,000 सांगायचे. सांगायचे
1,60,000 म्हटलं.
डायरेक्ट फायनल किंमत आहे का?
फायनल किंमत 1.20 ला.
1,20,000ला. करतात आहे का?
करतात करू सगळ्या कामाची बोली.
करतात करताय, सगळ्या कामाची बोली. सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
हा.
याचे 45,000.
याचे 45,000 रुपये.
त्यांची गाडी वापरायची बोली.
यांची पण गाडी वाकराची बोली आहे, गरीब आहे एकदम.
गरीब. हे गावरान आहेत दोन लाल गावरान.
लाल कंधार हाळीचा माल आहे ना? लाल कंधार आहे मित्रांनो, स्पेशल शेतकऱ्यांसाठी. काय सांगताय?
त्यांचे 1,30,000.
1,30,000 फायनल सांगा. एक लाखाच्या पुढं, लाखाच्या खाली बोलायचं नाही.
लाखाच्या पुढं. नाही नाही, खालचं काम नाही.
<laughs> एकच नंबर जोडी बघू शकता. ही पण कशी करतात आहे का? साधा करदात करताय.
करतात करू करतात. प्युअर मेंढीवाल्यांसाठी आहे ते.
प्युअर मेंढीवाल्यांसाठी. कामाला एकदम पुढे याकला,
गरीब, एकदम गरीब. कुठेही अकल नाही, एकदम गरीब.
एकदम गरीब आहे, गरम पण लय हा. <laughs> हो नंबर सांगा, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
बाहेर काढ कसं ते घ्या ना. 8261 99 4858.
हा,
बावडू शिंदे, चाळीसगाव.
बावडू शिंदे, चाळीसगाव. भाऊला कॉल करा मित्रांनो, जोडी जबरदस्त आहे. पहा मित्रांनो, भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीला लाल कंधार जातीची जोडी आलेली आहे. एकच नंबर मोठं माप आहे, क्वालिटी एकच नंबर आहे.
मी रोज पाहतो तुझा युट्यूब.
दीपक भाऊ नमस्कार, काय सांगता जोडीचे?
नमस्कार. 1,20,000.
1,20,000 रुपये.
हो हो.
जात कोणती?
ही लाल कंदा जात.
लाल कंधार. हाळीचा माल आहे का? बघू शकता हाळीचा माल आहे, लाल कंधार आहे जोडी, एकदम मोठं माप आहे. फायनल काय होईल यांचे?
लाखाला शेंडी लावूनच.
लाखाच्या खाली बोलायचं नाही, लाखाच्या वर.
हो हो.
जोडी शेतकऱ्याच्या दावणीला शोभला अशी जोडी बघू शकता. भाऊला कॉल करा, एकदम मोठं माप आहे. भाऊला कॉल करा मित्रांनो.
हे दोन दिले बाय.
हा,
हे दोन दिले 85ला.
हे दोन 85,000 रुपयाला दिलेले.
चार चार दहा ते.
चार चार दाते, दाताला चार चार मित्रांनो. 85,000 रुपयाला विक्री झालेली आहे. अशा एकच नंबर मोठा माप, एकदम मोठ्या मापात जर जोड्या घ्यायच्या असेल तुम्हाला चाळीसगाव मार्केटमध्ये भावडो शिंदे यांना कॉल करा. अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करा मित्रांनो. दीपक आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8379 85 38 13.
हा, दीपक आगोने, चाळीसगाव व्यापारी.
दीपक आगोने, चाळीसगाव.
एकच नंबर क्वालिटीची जोडी बघू शकता मित्रांनो. एकदम मोठं माप आहे. चाळीसगाव मार्केटची आज शान आहे मित्रांनो जोडी. शाहरुख भाईने एकच नंबर जोडी आणलेली आहे. एकदम मोठं माप आहे, क्वालिटी आहे, एकदम जबरदस्त वासर आहे. हो, सांगायला काय सांगताय?
सांगायला एक पाच.
1,05,000 रुपये.
1,05,000 रुपये. चार चार दात, दाताला चार चार आहे.
दाताला कसे? दाताला चार चार आहे.
दाताला चार चार आहे.
दाताला चार चार दात आहे मित्रांनो. कामाची पूर्ण बोली आहे, पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी.
ओके, एकदम कामाला बघू शकता. वडा बरं पुढं,
यही बांधून सलमान दादा.
वडा थोडं पुढं, पुढं घ्या, पुढं घ्या. जोडी एकच नंबर मित्रांनो. हा, क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो. सलमान भाई नमस्कार.
नमस्कार.
ही एक जोडी आहे का?
एक जोडी आहे.
हा, करदात साधा ते,
कर्जात साधा ते. कामाची अवताची बोली राहील आपली.
कामाची आवताची बोली राहील.
पोळ्या नेमाचे व्यवहार झाल्यानंतर 2000 डिस्काउंट.
असं आहे का? म्हणजे व्यवहार करायचा, त्याच्यानंतर 2000 मागून घ्यायचे.
हो, व्यवहार झाल्यानंतर 2000 डिस्काउंट. 100%.
100%.
शब्द दिला शब्दाला तडा जाऊ देणार नाही.
हा, 2000 डिस्काउंट आहे. व्यवहार झाला, व्यवहार झाला.
व्यवहार झाल्यानंतर, व्यवहारच्या अगोदर नाही, व्यवहार झाल्यानंतर 2000 डिस्काउंट.
हा हा, बघू शकता मित्रांनो. दाताला कसे?
दाताला तो साधा त्या, हा साधा ते तो कर्जात आहे.
साधात करतात. फायनल काय होईल त्यांचे?
फायनल सांगायचे त्यांचे 91,000 रुपये, 85,000ला सोडून देऊ आपण.
हा, 85,000ला सोडून देऊ. सांगा बरं ना.
2000 डिस्काउंट आपण 83च घेऊ.
हा, असं आहे का?
हो, व्यवहार झाल्यानंतर अजून 1000 2000 डिस्काउंट सोडू आपण व्यवहारात समोर आल्यावर.
सांगा. आज जोड्या किती होत्या आज?
जोड्या 5 जोड्या आहे.
5 जोड्या आहे. दिल्या का काही?
जरा गणेश भाऊ एक दिला फक्त, तो मागे येतो, तो दिला फक्त
दिल्या का काही जोड्या? हा, माग आहे तो
गणेश पाटील दिला, गणेश पाटील.
बोनीच्या टायमाला.
गणेश पाटील.
मुका सुद्धा पुढे गेले.
हा
चांगले आहे, लहान पोटी आहे, मापाचे आहे, आप डपणी आहे, काही नाही आहे.
हा हा
मागते त्यांना 75,000ला.
हा,
फायनल आपल्याला 81,000 रुपये घ्यायचे.
81,000 फायनल घ्यायचे. सांगा बरं नाव, मोबाईल नंबर.
सलमान शेठ 7620 55 12 16.
हा हा हा, बघू शकता, भाऊला कॉल करा. वासर भारी आहे, बघू शकता, एकच नंबर आहे.
वस्तू बी ना.
वस्तू आहे ना. अमोल दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
वासरू टांग्याचं आहे का?
हो, आतून बाहेरून कुठून बी हाकलून घ्या, छोटा मुन्ना.
छोटा मुन्ना आहे का?
चाळीसगावचा हा.
चाळीसगाव एक्सप्रेस.
हा.
छोटा मुन्ना. व्यवहार चालू आहे. मागणी आली का काही?
मागणी येईल त्याला 50ची.
50,000ची मागणी आली.
आले हो.
हा.
35ला 35ला मागताय.
35ला मागताय.
हो.
व्यवहार चालू आहे?
21ला यावर होईल.
चालू आहे का व्यवहार?
हो, चालू आहे.
होय.
पुन्हा.
बाय.
पुन्हा तो समोर आते.
हा. <laughs>
अकेला आता है.
One man show.